नमस्कार सगळ्याला नमस्कार. खुर्च्या फिरच्या दिसतात बऱ्याच भावानं बहिणींनो बाया. काय इकडे एक. तर म्हणजे आता काय भावानं बहिणींनो, चला म्हणलं आता सकाळपासूनच दाजीला नियोजन चाललं होतं दाजीचं. काल तर तुमच्या पूनमताईंनी सांगितलंय बरं का, आपण तालुक्याला कशाला गेलतो. आणि त्याच्यात आज रविवारी बघा, रविवार, त्याच्यामुळे आज कॅन्सल केलं तालुक्याला जायचं. काल फक्त आपण चौकशी करून आलो. चांगली दोन चार दुकानं हिंडलो काल, जिथं आपल्याला कसं आहे मटेरियल योग्य मिळेल, स्वस्त मिळेल, योग्य दरात मिळेल, अशा ठिकाणी जाऊन आपण ती मटेरियल खरेदी करणार. काल म्हणजे तुम्हाला तिने सांगितलं की आपल्याला जे मिरची कांडप बसवायचं आहे ना, मिरची कांडप मसाल्याचा बिझनेस आता चालू केला आहे, जवळजवळ झालं 15 दिवस. आणि मग आता बाहेरून आपण कुठून आणतो होतो ना मसाला, आणि मग चला भरपूर असे पैसे जातात ना बाहेर कुटायला बी, म्हणून मग नियोजन आपल्याला मिरची कांडप बसवायचं आहे ना, त्यासाठी शेड मारायचं आहे. शेडसाठी मग आपण काल तालुक्याला गेलो होतो. आणि मग आता ती <clears throat> आता शेड शेड करता करता ती आपलं मिरची कांडप करता करता आपल्याला कसं आहे जवळ बरेच दिवस जाईन, 10-15 दिवस जाते मला असं वाटतंय मला. कारण त्याला काय शेड मारायला 2-4 दिवस लागते आणि ती पिशीची करायची, तेडा परत मिरची कांडा आणायचं, ती बसवायचं, त्याला परत पिशीची करायची, त्याच्यावर पिशीची व ती आपल्याला माहिती नाही भावानं बहिण कसं बसवतात काय करतात, पण ती मला वाटतं कसं आहे बाहेरचीच लोक असतात बरं का बसवायला, ती आपल्याला काय त्यातलं माहिती नाही ना कसं बसवायचं काय रवावं लागतं, ती चांगलं जॅम फिट करावं लागतं, कारण ज्यावेळी त्याचा आवाज दनाक दनाक आवाज येतो ना त्यावेळेस ती खालची जमीन बी हादरती. मग चांगली पिशीची पॅक करावं लागेल ना ती, म्हणजे असं तसं 10-15 दिवस जाणारच येतं त्याच्यात. पण आता सुरुवात दाजीला सकाळीच करायची होती. नियोजन झालंय आपल्याला कोणत्या ठिकाणी करायचं काय करायचं, पण आता त्याच्यात असा प्रॉब्लेम झालाय, आता ते मी सांगतोच भावानं, पण त्याच्यात आपले म्हणजे कसं आहे आता ही भेटायला आले ते माणसं आपल्याला सकाळी, मग आता त्यात भरपूर असा टाईम गेला आपला इथंच, त्यांना चहा पाणी नाश्ता असं तसं झालं सगळं काय. म्हणून मग आता आता जरा म्हणलं कसं आहे भावानं म्हणून जरा मोकळं झालं दाजी, म्हणलं चला भावा म्हणलं व्हिडिओ टाकावं म्हणलं एखादा आहे का नाही. तर नियोजन <clears throat> मिरची कांड बसवायचं आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे दाजीनी भरपूर असं कष्ट घेऊन आपलं जी सपार आहे ती सपार उभं केलं आहे. मग आता नियोजन त्यात कसं आहे, झाडं लावलेली आहे भरपूर आपण ह्या ठिकाणी, आपलं जे सपार आपण बनवलं आहे ना, म्हणजे पहिलं अर्ध होतं आपलं, त्याचं निमं केलं आहे आपण, पण त्याच्या शेकरायला ह्याला त्याला दाजीला तुम्ही बघितलं मागं, परत तुम्हाला माहिती बी आपण जे साराजम त्याला गोळा करायला गेलो होतो तिकडून गाडीवर आणला आपण वाहून, बैलगाडीने आणलं, 2-3 दिवस आपण साराजम तोडलं त्याचं, परत त्याला बनवायला चौकट लावायला, पुढचं बिथाड यायला भरपूर असं कष्ट घेतलं आपण त्या सापराला. पण आता त्या ठिकाणी नियोजन चाललंय की शेड मारायचं त्या ठिकाणी. मग आता ते उलगडायचं म्हणल्यावर त्याला बी भरपूर असा टाइम लागणार आहे ना, ते लगेच लगेच होणार आहे का? तरी एक जोडदार बघितला होता मी, म्हणलं एखादा जोडदार जर घेऊन आपलं ते जर केलं तर उरकन. आता ती सगळी दगडन तीन सगळे बाजूला काढायची, बाजूला टाकायची, ती सोपं नाही. ती उलगाडून ती परत त्याच्या ठिकाणी शेड बांधायचं म्हणजे ती सोपं नाही. ते उलगाडायला त्याला 2-4 दिवस लागतात माझा अंदाज असं म्हणलं मी तुम्हाला 2-4 दिवस पण लागणार आहे. पण आता दुसरी एक जागा फिक्स केली होती, तिथं मोकळं आता मटेरियल टाकलंय, तुम्ही तर बघितलंय, ह्या साईडला मटेरियल टाकलंय आपलं, तिथं मोकळीच जागा आहे सगळी. मग तुमची पूनमताई म्हणते तिथं मोकळ्या जाग्यात करू, मी म्हणतोय आपल्या इकडं हिथं करू. मग हे आमचं दोघांचं राज्य धरून भांडण चाललंय भावानं बहिणीनं, वाद चाललाय. ती म्हणते तिकडं करायचं, मी म्हणतो इकडं करायचं. मग आता करायचं काय भावानं बहिणीनं, आता इकडं म्हणजे काय झालंय, लय जनावरांचा ताप आहे जबरदस्त. वरून अशी जनावरं आली ना की सरळ आपल्या इकडे निघत आहेत, त्याच्यामुळं आपण झाडं जुडं नाही लावली, कंपाऊंड नाही केलेलं, काहीच नाही. जर इकडून जर आपण जर शेड मारलं तर त्याचा कसं होतं, पेक होईनी, असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे जनावरं बी डायरेक्ट डायरेक्ट सरळ रोडनी जाते ना, असं तुमच्या पूनमताईचं म्हणणं आहे. पण आपण काय आता हे सपार म्हणजे बाबा आता मस्त केलंय सगळं काय गोष्टी आहे, त्याच्यात आपण जे मटेरियल काय लागत नाही ते आपण ह्या सापरात टाकलेलं आहे तिथं. पण काय होतं माहिती आहे का भावानं बहिणीनं, सापरात म्हणजे आपण शक्यतो आता काय म्हणजे आता तिथं सगळंच की व्यवस्थित केलंय आपण, चूल केलेली आहे तिथं, एवढंच की तिथं काय आपण परवर फिरवर ठोकून काय तिथं म्हणजे काय व्यवस्थित केलेलं नाही. आपलं पावसा पाण्याचं म्हणजे स्वयंपाक फिपाक करायला लय भारी ती बी, असं काय नाही बरं का. पावसाळ्यात त्याचा उपयोग आहे त्या सापराचा, स्वयंपाक पाणी जर करायचं म्हणलं तरी. आता नाही काय, पण जर वाटतंय की जर ती सापार आपलं जर काढावा तर परत परत पावसा पाण्याचं ही ती आपल्याला चुलीवर बी येत जेवण बनवायला, हां ती नाही ना परत मग. बरं तुम्ही बघितलंय भरपूर असं कष्ट घेतलंय ते सापार बनवायसाठी, आणि ती काढून जर त्या ठिकाणी शेड मारायचं आपलं मिरची कांडप, आपलं गाड्या इथं गाड्या आपल्याला म्हणजे पावसा पाण्याचं तुम्हाला माहिती आहे की आपल्या कायमच चंद्रा गाडी होती मागं, चंद्रा गाडी कायमच भिजायची बाहेर. ह्या दोन्ही आता एक आता स्कूटी घेतली नाही तर आपली ती इनोव्हा गाडी तर कायमच पावसातच भिजती.
मग त्याच्यामुळंच आपल्याला शेड मारायचं आहे. म्हणजे आपलं मिरची कांड बी राहील त्याच्यात, आपलं गाड्या बी राहते त्याच्यात, आणि टोम्याला जागा बी होईल बसायला उठायला, म्हणजे पावसा पाण्याचं. आता तसं काय अडचण नाही. आता हे पोरचे झाल्यापासून मग आपला टोम्या इकडे वर येऊन बसतो आपला पोरचीवर पावसा पाण्याचं. पण चला कसं आहे ती लय ओल्यात त्याला जमत नाही, पहिल्यापासूनच त्याला ओलं जमत नाही. आता फरशी पावसाळ्यात काय होती, अख्खं पाणी समोरून पाऊस असतो, अख्खी फरशी ओली होती, मग त्याला बसावा कुठं बसावा कुठं असं होतं ना. म्हणून ते चाललंय सापराचं नियोजन, याचं शेडचं मारायचं नियोजन. तुम्हाला कसं वाटतंय भावना बहिण पण हां सापराच्या जागेवर करावा का काय नेमकं? इकडून नाही दिसायचं तुम्हाला, समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवत होता. ही काय सापारा आपल्याला काढायचं आहे भावना बहिण. आता इथं काय झालंय, झाडं लावल्यात पुढं, पण ती जेवढं सापार आहे ना तेवढ्या अंतरातच आपल्याला शेड बनवायचं आहे. शेड बी ह्याच्यापर्यंत येईन, पार ह्या टाक्यापर्यंत येईन. पाण्याच्या टाक्या मांडल्यात का 200 लिटरची बेलर इथपर्यंत येणार आहे ती शेड. तर डायरेक्ट पलीकडचा कोपरा त्या सपराचा अख्खं काढून टाकायचं ही आणि त्या जागेवर शेड मारायचं आहे. पण जर आपण इथं जर शेड मारलं तर इथं आपलं चुली म्हणजे कसं आहे, पावसा पाण्याचं आपल्याला चुलीवर काय बनवता येणार नाही, कारण तिथं मशीन राहणार ना, गाड्या राहणार. ही नियोजन चाललंय. आता पलीकडं तुम्ही म्हणता त्या पलीकडमध्ये आपलं कसं आहे, उंबरीचं झाड लावलं आपण, चांगलं मोठं झाड झालेलं आहे, त्याच्यामुळं तिकडं काय करता येत नाही ना. इथं चिचची सावली बसाय उठायला तिकडं बरं आहे, आहे का नाही. ही काय मोकळं जी पटांगण दिसतंय ना, इथं शेड मारायचं म्हणते. आता इथं मटेरियल पडले, मटेरियल जरा दाजीला कसं आहे मागं सारावं लागेल तिकडं. आता ऊन इकडं मग एवढं मारणाचं आहे की उन्हात जाऊशी वाटाना दाजीला. ही काय इथं इटा फिटा मांडलेल्या आहेत बघा आपण. पलीकडे एक अर्धा तुकडा मांडलाय, इकडे एक तुकडा मांडलाय. ही म्हणजे त्या दिवशी आखून गेलं आहे मिस्त्री शेड मारायसाठी. तर काय नियोजन काय आता ही हो काही जरा मटेरियल पडलेलं आहे, मागं सारावं लागेल आपल्याला. ही बायको म्हणते इथं मारायचं शेड, आणि मी म्हणतोय आपलं कसं आहे इथं इचू काट्याचं तुम्हाला तर माहिती आहे, ही लय अडचण भावानं पण इकडे झालेली, त्याच्यामुळं ती जरा तर बायको म्हणते इकडे सगळी झाडं लावून टाकायची, नारळा फिरळाची, मोकळं पटांगण दिसतंय, सगळी झाडं लावायची टोटल. इकडून आपलं शेड मारलं ना या ठिकाणी की मग आपलं सगळी झाडं फिडं लावून द्यायची इकडं. तर बघू नियोजन आता काय करावं, डोकं चाला ना भावाना बहिण. हां हँग झालं ती काय पिलूचा चाललाय स्वयंपाक, स्वयंपाक चाललाय स्वयंपाक. आज काय अयो भेंडी बनवायची चालली भेंडी.
काय
भेंडी बनवायची चालली भेंडी. त्याची हे काय ते पीठ बी मळून ठेवलंय, सगळं मळून ठेवलंय, चाललंय बेताचं नियोजन. आता कसं आहे भावानं बहिण, बायकोची माझं जरा थोडं किरकिर वाढल्यामुळे जरा बायको नाराज आहे. मग आता काय करावं सांगा भावानं बहिण तुम्हीच आता नेमकं. हा मी काय बोलणार नाही, तुम्ही म्हणता तसं. तुम्ही म्हणला ना इकडं मारा तर इकडं, आणि सापराच्या जागेवर मारा म्हणलं तर सापराच्या जागेवर, असं काय नाही. बरं आता बायकोचं नियोजन चुकतंय का माझं नियोजन चुकतंय तुम्हीच नक्कीच सांगा बाबा कमेंटमध्ये काय. आता त्याच्यात आपला बिझनेस बी महत्वाचा आहे ना. <coughs> बायको म्हणते तुमचं तुम्हाला कसं आहे बिझनेस टाकून देते, आता चालू तर करून दिलाय बिझनेस, बिझनेस बी चांगल्या पद्धतीने आपला चाललेला आहे, असं काही नाही. पण तुम्हाला मी म्हणलं मागाशीच की बाबा बाहेर कुठायला जर जायचं म्हणलं ना तर पैसे जातात भरपूर, त्याच्यामुळं मिरची कांडपचं नियोजन चाललेलं आहे. आणि दुसरं बी एक नियोजन आहे, म्हणजे आता दळणं दुळणं गिरण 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 आपली जी पीठ पीठ दळायची गिरण आणि मिरची कांडप ही दोन नियोजन आहेत. आपल्या घरी बसल्या बसल्या आपल्याला कसं आहे बाबा ना पण आपला बिझनेस चालू होईल का नाही. हां तर ही नियोजन चाललंय दाजीचं. तर बाबा तुम्ही नक्की सांगा भावानं बहिण. आता आपण तर गाव का भांडण म्हणजे काय फक्त ती म्हणते इकडं बनवायचं, मी म्हणतोय तिकडे बनवायचं. मग तुम्हाला कसं वाटतंय बाबा योग्य निर्णय म्हणजे जरा मी काय म्हणतोय, मी म्हणजे खास यासाठी थांबलोय भावानं बहिण, नाही तर आतापर्यंत मी सफर उचकायला चालू केलं असं. त्यात कसं आहे आपले जी बघणारे व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आले सकाळी आणि मग त्याच्यात भरपूर असा टाईम गेला. पण मी उन्हा ताराचा विचार नसता केला, मी लगेच उलगडायला चालू केलं असतं सफार. आणि आता काही जरी करायचं म्हणलं तरी आपण कसं आहे भावा बहिणींचं सोल्युशन घेतो, त्यांना आधी आपण सांगतो की बाबा आपल्याला असं असं करायचं आहे, मग काय करावं नेमकं, त्याच्यात भाऊ बहीण सांगतात. तर मला आता म्हणत्या दाजी तुमचं डोकं चालत नाही, तुमच्या डोक्याने चालूच नका, तुम्ही बायकोच्या डोक्याने चाला जरा. कारण कसं आहे जरी आता आपलं शिक्षण जे आता झालं असलं, बायकोचं कमी शिक्षण जरी झालं असलं तरी ती नेहमी विचार करूनच कसल्या गोष्ट म्हणजे पावल टाकते, विचार करते. आणि आपण कसं आहे आपलं सर दोपट विचार नाही पाचार नाही करीत नाही काय नाही काय नाही, करायचं ठरवायचं म्हणलं की लगेच सुरू करायचं, असं गंमत आहे आपली. पण पुढच्या नियोजनाने तिचं जोरानं असतं की बाबा आता खालतं तोंड करून बांधायचंय, तर कसं काय करावं भावानं बहिणं मग सांगा बरं तुम्हीच आता नेमकं. कारण व आता एकच आहे भावानं बहिणं खर्च <coughs> भांडवल, कुठला बी बिझनेस करायचं म्हणलं तर आधी भांडवलच गुंतवावं लागतंय. तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला म्हणतोय की काय योग्य वाटतंय तुम्हाला? योग्य कसं वाटतंय नेमकं? त्याच्यामुळं कालच्या धरून आपल्या दोघांचं म्हणजे भांडण चाललेलं आहे बायकोचं आणि माझं. ती काय ती माझ्याबरोबर बोलत नाही आणि मी तिच्याबरोबर बोलत नाही. आता लेकरं बाळं आलेली आहेत, तुम्ही म्हणता काय दाजी लेकरं बाळं आल्यात, अहो ते विषय नाही आपला भांडणाचा, ही फक्त तोंडा तोंडाने चाललेली आहे. नियोजन एकदाच होतंय ना भावांनो बहिणींनो, परत परत काय होतंय का? हां, होत नाही. म्हणूनच म्हणलं कसं आहे तुम्ही सांगा मला नियोजन काय करायचं आहे काय नाही. आता मी म्हणजे काय आहे बाबा, तुमच्या शब्दाच्या पुढं बी नाही आणि कुणाच्याच नाही. म्हणजे तिच्या पद्धतीने जर करायचं असलं तर माझं बी काय हरकत नाही नेमकं बाबा ना बहिण. आणि इकडं कसं आहे, ही म्हणजे जर सपार फेपार काढलं इथं जर शेड, आता टाकी बनवायची आपल्याला एक द्वाराने का टाकी बनवायची, टाकी परत इथं आहे ना पाण्याची टाकी बनवायची आपल्याला. काय होतं पावसाळ्यात आहे ना आपल्याला, हे उन्हाळ्यात नेहमी अडचण येते म्हणजे ह्याची झाडाला पाणी आपल्याला सगळं घरात म्हणजे टाकी भरली एकदा डोक्याला सीन नाही. आता शेडच्या शेजारीच टाकी घ्यायचं नियोजन चाललेलं आहे इथं शेजारीच. मग आता ती कसं आहे दमादमानी करायची, आपल्याला काय लगेच नाही करायचं त्या गोष्टी. पण आधी म्हणलं चला कसं आहे नियोजन असं असं चाललंय, मग नेमकं काय करावं, आजीचं डोकं लागलं खाजवाय भावानं बहिणी, नेमकं सपार काढावा का ठेवावा का इकडं बांधावा. आता हो का जरी मी म्हणतो इकडं शेड जरी बांधलं इकडं तरी आपल्याला टाकी इथं बांधायची. मग कसं आहे आपल्याला पुढून असं नारळाची झाडं लावायची चाललेत, नियोजन चाललेलं आहे असं समोरून असे. आता पावसाळा होईल चालू बघा, 1-1.5 महिन्यात 2 महिन्यात पावसाळा चालू होईल ना, मग सरळ इकडून शेड मारला की असं सरळ आपल्याला झाडं लावायची नारळाची. ती बी लई उंच जाणारी झाडं नाही लावायची, उघड डोक्यात एखादा नारळ फिरळ पडला ती नाही करायचं आपल्याला. बारकाली कलमी झाडं आणायची तसली नारळाची. त्याला कसं आहे लई तर लई ह्या बघा ही झाड किती गेलंय, एवढंच ऊस गेलं तरी त्याला फळं येतात लगेच. मग तसली झाडं लावायच्यात आपल्याला. तर चला भावानं बहिण सांगा नियोजन मला काय. चला मग बाय बाय, नक्कीच दुपारचा व्हिडिओमध्ये भेटू.